2025 या दिवशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर संजय अवधानी सर, त्याचबरोबर उपप्राचार्य डॉक्टर भडके सर, त्याचबरोबर NSSचे या ठिकाणी कोऑर्डिनेटर DS Kulkarni sir, Ware sir, Patil sir आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षिका भगिनी आणि विद्यार्थी मित्र, सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो. आद्य शिक्षिका, कवयित्री म्हणून सावित्रीबाई फुले यांचं नावलौकिक आहे. सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848मध्ये भिडेवाड्यात पुण्याला पहिली मुलींची शाळा या ठिकाणी उघडली. म्हणजे यापूर्वी 1848च्या पूर्वी भारतामध्ये स्त्रियांना शिक्षण याच्यावरती बंदी होती, स्त्रियांना शिक्षण दिलं जायचं नाही. मात्र या दाम्पत्याने, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने अशा पद्धतीची शाळा, मुलींसाठीची शाळा या ठिकाणी सुरुवात केली आणि महिलांना, मुलींना या ठिकाणी मोफत शिक्षण देण्याची सुरुवात या ठिकाणी 1848 पासून झालेली आपल्याला दिसून येते. भारतामध्ये खरं म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना खूप सन्मानाचं या ठिकाणी पद आहे, खूप सन्मान दिला जातो. मात्र याच महिलांवरती खूप मोठ्या प्रमाणावरती बंधनं सुद्धा या रूढी, चालीरीती, परंपराच्या माध्यमातून या ठिकाणी घातली गेलेली होती आणि ही कुठंतरी बंधनं झुगारून समाजातल्या महिला शिकल्या पाहिजेत, त्या सुशिक्षित सुशिक्षित झाल्या पाहिजेत, त्यांना ज्ञान मिळालं पाहिजे, यासाठी म्हणून या दाम्पत्यानं केलेलं जे कार्य आहे ते अतिशय मोलाचं असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणून या नवीन पिढीला, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सावित्रीबाई फुले किंवा तत्सम इतर जयंत्या, पुण्यतिथ्या ज्या आपण साजऱ्या करतो त्याच्या मागचा एकच उद्देश आहे की या लोकांनी, या ज्या सुधारकांनी जे कार्य त्यांनी केलेलं आहे त्यांच्या काळामध्ये पूर्ण स्वतःचं जीवन त्याच्यामध्ये झोकून दिलेलं आहे, ते त्यांचं स्मरण कुठंतरी आपल्याला व्हावं यासाठी म्हणून आपण असल्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. विद्यार्थ्यांना या ठिकाणी विसर पडलेला असतो की बऱ्याच वेळेस आता ही जी नवीन पिढी आहे ती सामाजिक माध्यमाच्या ह्याच्यामध्ये, तंत्रज्ञानाच्या ह्याच्यामध्ये वाचनापासून सुद्धा दूर चाललेली आपल्याला दिसून येते. त्यामुळं अशा पद्धतीचे जे चरित्र आहे, आत्मचरित्र आहे, जे की समाज सुधारकांनी आपल्यासाठी करून ठेवलेलं जे कार्य आहे त्याचा विसर पडत चाललेला असल्यामुळं आपण यासारखे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. त्यानिमित्तानं आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं. खरं म्हणजे <clears throat> 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान वाचन पंधरवाडा या ठिकाणी आपल्याला साजरा करायचा आहे. वाचन संकल्प महाराष्ट्राचा अशा पद्धतीचं एक परिपत्रक 20 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालयाकडून या ठिकाणी पारित करण्यात आलं. आणि याचा मूळ उद्देश काय आहे की याचा मूळ उद्देश विद्यार्थ्यांना, तरुणांना, नवीन पिढीला वाचतं करावं. म्हणजे आपण शालेय जीवनामध्ये आपण पाहिलेलं आहे की विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन या ठिकाणी शासनाकडून दिलं जातं. मात्र या विद्यार्थ्यांचं मध्यान्ह वाचन कधी आणि कसं व्हायचं यासाठी म्हणून अशा पद्धतीची नवीन संकल्पना या ठिकाणी समोर आणलेली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र शासनानं घेतलेलं जे हे इनिशिएटिव्ह आहे ते खऱ्या अर्थानं अतिशय स्तुत्य प्रकारचं आहे. कारण आपण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर वेगळ्या प्रकारचं माहिती अब्झॉर्ब करायला लागलो. मग ते बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की आम्ही सोशल मीडियावरती वाचतो, व्हॉट्सअपवरती वाचतो, फेसबुकवरती वाचतो, इंस्टाग्रामवरती वाचतो. खरं म्हणजे ते वाचन वाचन नाही, ते स्किमिंग आहे. हो की नाही? ते स्किमिंग आहे एक प्रकारची, वरवरचं वाचन ज्याला आपण म्हणतो. खऱ्या अर्थानं वाचन जे आनंददायी जे वाचन आहे ते पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला वाचन करता येतं. म्हणून या पिढीला वाचनाकडे वळवण्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करायचे आहेत. त्याच्यामध्ये ग्रंथ प्रदर्शन आहे. या पंधरवड्यामध्ये ग्रंथ प्रदर्शन आयोजित करायचे. या ग्रंथ प्रदर्शनामध्ये स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं असतील, चरित्र असतील, ऐतिहासिक पुस्तकं असतील किंवा तत्सम इतर प्रकारचे कथा, कादंबऱ्या, नाटक, प्रवास वर्णन यासारख्या ग्रंथांचं प्रदर्शन या ठिकाणी या पंधरवड्यामध्ये आपल्या लायब्ररीकडून या ठिकाणी आयोजित करायचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचं जे ग्रंथ प्रदर्शन आहे ते ग्रंथ प्रदर्शन आपण या ठिकाणी आयोजित केलं. अगदी त्याच पद्धतीनं उद्या आपण सामूहिक वाचन या ठिकाणी घेणार आहोत आणि या सामूहिक वाचनामध्ये वाचकांना विविध प्रकारची पुस्तकं या ठिकाणी सामूहिक वाचनाच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. अगदी त्याच पद्धतीनं वाचन कौशल्य विकास या कार्यक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना वाचनाचं काय महत्त्व आहे, वाचनामुळं आपल्या व्यक्तिमत्वामध्ये कशा पद्धतीनं बदल होतो, कसं आपलं व्यक्तिमत्व विकसित करता येतं, यासाठी म्हणून या ठिकाणी वाचन कौशल्य कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर असे विविध कार्यक्रम, असं भरगच्च पंधरवाड्याचा कार्यक्रम आपल्या लायब्ररीकडून या ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत, वाचन संकल्प महाराष्ट्राचा या संकल्पनेच्या अंतर्गत. त्यामुळं विद्यार्थ्यांना माझी विनंती राहील आणि आवाहन राहील की आपण हे जे या 15 दिवसातले जे कार्यक्रम आहेत त्या सगळ्या कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ घ्यावा. धन्यवाद.